मी घरून आणलेला आता सगळं सामान काढते. आईनी बघा ना भरपूर काय काय सामान दिले. हे जेवणाचा डब्बा आहे,
माझ्यासाठी ना?
हा तुमच्यासाठी डब्बा दिलाय घरून. कामावर नेलाय. हे पापडाचं पीठ आहे, पापड करायचं राहून गेले ना, वेळ भेटला नाही.
हम्म.
त्या शेवया,
<laughs>
ही पिठी पापडासोबत पापड लाटण्यासाठी, पापड उडदाचे पापड करायचे आहेत.
कसलं पापड?
ही बॉटल दुधाची, आपल्या म्हशीचं घरचं दूध आहे. हा चपातीचा डब्बा तुमचा.
हम्म.
आणि ह्यात काय आहे? ह्यात ह्यात आहे माहीलाची आवडती गोष्ट.
काय आहे?
काय असेल बघा बरं. ह्यात आहे पपई, अजून कच्ची आहे, पिकल्यावर खायची.
पपई.
ही बॅग झालेली आहे खाली. ह्या बॅगेमध्ये भरपूर, ह्या बॅगेत पण भरपूर काय साहित्य आहे, भरपूर काय आईंनी दिले. हा माहीचा टॉवेल आहे. हे कुरडया आणि सालपापड्या, कुरडया आहेत आणि इकडे खाली सालपापड्या आहेत.
काय कुरड्या? कुरड्या. हम्म.
ह्यात दोन प्रकार दिलेत. ह्यात दिलेत सांडगे, ह्यात दिलेत वेफर्स आणि बटाट्याचा खीस आणि वेफर्स. हे आहे उपवासाचं.
हम्म, ते
आणि ह्या डब्यात आहे तूप, डब्बा भरून म्हैशीचं तूप आहे.
म्हशीचं
आणि हे आहेत चिक्कू,
चिक्कू.
हे आहेत चिक्कू, आपल्या घरच्या झाडाचे आहेत. तुम्हाला सगळ्यांना तर माहितच आहे आपल्या चिक्कूचं झाड. हे बघा चिक्कू. आणि ही भाजीपाला थोडाफार. ह्यात आहेत वांगी,
वांगे पण रानातलेच आहेत ना?
हा रानातलीच आहेत, आपल्याच रानातली आहेत ही पण वांगी. ही बघा वांगी आहेत, कालच तोडून आणल्यात, ताजी ताजी वांगी आहे. आणि ही गाजर शीतलताईंनी दिलेली आहे ती गाजर.
हम्म.
आणि राहिले संप. आता काय आहेत महिला, महिला खूप आवडतात शेवग्याच्या शेंगा, त्या माहीच्यासाठी शेवग्याच्या शेंगा. आणि हे थोडे तांदूळ, हे थोडे आणलेले आहेत आपण घरनं तांदूळ.
हम्म.
आणि एवढं सर्व. आणि बाकी नाही झालं नाही, बाकीच्या ह्याच्यात कपडेच राहिले.
झालं का ते? काय तर आहे अजून त्यात. कोपऱ्यात कोपऱ्यात. ठीक आहे.
हा हा आहेत आहेत, शेंगदाणे राहिले. हा ह्यात शेंगदाणे येते. आणि ह्यात आहे थोडीशी उडदाची डाळ इडली बिडली करण्यासाठी. ह्यात आहेत शेंगदाणे.
एवढं सगळं दिले आईनं आणि तात्याने.
एवढा भाजीपाला, एवढं साहित्य आणले आपण घरून. महत्वाचं म्हणजे घरचं दूध आणि हे आहे तूप ह्या डब्यात.
हम्म. तूप मला नाही आवडत.
<laughs> शेवयासोबत खायला छान लागतं ना.